ही बघा मस्त ही घाटली घेऊन मारून घेतलेली आहे.
आणि आपण कुकरात शिजवतो ना, कारण
तिला बघूनच माझ्या तोंडाला पाणी सुटलंय, कारण की मस्त वास पण मस्त. हाय गाईज, नमस्कार. पुन्हा एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. पुन्हा खूप दिवसात ना एक रेसिपी घेऊन आलो, रेसिपी ब्लॉग, तो म्हणजे वजडी मसाला. आणि खूप जणांना आपल्या आगरी कोली पद्धतीत वजडी आणि सिक्रेट मसाला त्याच्यात आपण टाकून ती जी वजडी आपण करणार आहोत, वजडी मसाला. आणि आपले हल्दी बिल्दीत खूप स्पेशल ते डिश आहे, तर आपण घरगुती करणार आहोत. आणि शेफ आहेत ती म्हणजे श्वेता भोईर. आणि श्वेता भोईरच्या हातातली चव म्हणजे खूपच छान असते. आणि नवीन असं एक किचन आपण तयार केला, कारण तो मागच्या ब्लॉगमध्ये बघितला असेल तर तो किचन थोडासा छोटा पडत होता, त्यामुळे नवीन किचन आहे. तर चला वेळ ना वाया घालवता आपण भेटूया आता रेसिपीला. चला चला भेटूया. बघा श्वेता आहे, श्वेता रेडीच आहे कधीपासून. आणि इथे बघा कुकर आणि तिचा छोटासा हे आहे गॅस. तर श्वेता, काय काय रेसिपी आणि कुठली आपण रेसिपी बनवणार आहोत आता?
आज आपण वजडी मसाला बनवणार आहोत.
आणि त्याला लागणारे साहित्य काय काय असणार आहेत?
हे बघा इकडे या, मी तुम्हाला दाखवते. हा आहे कांदा, आपण हा आला आणि लसूण चेचून घेतलेला आहे.
हां,
हा अख्खा मसाला. ही आपली मेन आजची डिश वजडी, ती साफ करून घेतलेली आहे गरम पाण्यात. आणि हा आहे मसाला, हा आपला आगरी मसाला, मीठ, धने पावडर, हळद आणि हा पूड आहे बुकणी. आणि आपण घेतला आहे काळा वाटण आणि तेल आणि पाणी.
तरी सिक्रेट मसाला म्हणजे काय, ती त्याची सिक्रेट रेसिपीमधली मसाल्याची सिक्रेट हे काय असते? म्हणजे सिक्रेट मसाला टाकतात काय घरगुती, म्हणजे कसं काय बनवतात ते घरातलं असते काय?
हे आपला घरातला मसाला आहे, आपण बनवलेला आहे. त्याच्यात आपण 10 प्रकारे जास्त वर टाकलेले आहे, त्याच्यामुळे तो टेस्ट त्याची अजून चांगली आहे सर्व.
ठीक आहे, चल तर बनवायची सुरुवात करूया आपण. तर पहिला काय काय करायला लागेल ते?
आधी पहिला आपण गॅस पेटवूया आणि कांदा मारायला घेऊ.
गाईज बघा, पहिला आपण गॅस पेटवून कुकर गरम केला आहे आणि कुकर गरम करून त्याला थोडासा उकल दिलेली आहे. आणि आता काय करणार आहोत पहिला आपण?
पहिला आपण तेल टाकू त्याच्यात.
तेल टाकूया. तेल तरी किती म्हणजे हे घ्यायला लागते, वाटी किंवा काय चम्मच?
हे आपल्या अंदाजाप्रमाणे, ज्याला तडी पाहिजे असेल त्यांनी जास्त टाकायची, कमी तेल खात असेल त्यांनी कमी टाकायची.
आणि
त्याच्यात आता आपण हे टाकू अख्खा मसाला.
त्याच्यात आता कांदा टाकू.
त्याच्यानंतर आपण आता कांदा टाकायचा.
कांदा भरपूर वापरायचा, चांगला आहे.
त्याच्याने काय होते, टेस्ट मिळते काय?
कांदा आता लाल होईपर्यंत आपण शिजवून घेऊ. कांदा आता लाल झालेला आहे. आता त्याच्यात आपण आला लसूण टाकूया.
आता बघा, आला लसणाची पेस्ट टाकलेली आहे श्वेताने आणि ती घाटलून घ्यायची आहे. कांदा हा लाल का, म्हणजे लाल का करतात? हा? कांदा लाल का होऊन देतात?
लाल मग तो त्याचा वास गेला पाहिजे ना कांद्याचा.
असं आहे का?
कांद्याला वास असतो तो या तेलात वास निघून जातो. आला लसूण पण आता झालेला आहे मारून. आता त्याच्यात आपण हे सर्व मसाले टाकूया. मसाले थोडेसे परतून घ्यायचे, जेणेकरून ते मसाला मिळला पाहिजे. आता त्याच्यात वजडी टाकूया.
वजडी शिजायला तरी किती मिनिटं लागतील तरी?
अर्धा तास जाते, ती शिजत नाही लवकर.
अर्धा तास जाते. ती बघा, मस्त घाटली मारून घेतलेली आहे.
म्हणून आपण कुकरात शिजवतो ना, नाही कारण ते शिजत नाही लवकर.
म्हणजे कुकरामध्ये लवकर शिजते, बरोबर? गाईज, कुकरामध्ये मस्त शिजते आणि तिला बघूनच माझ्या तोंडाला पाणी सुटलं आहे, कारण की मस्त वास पण मसाल्याचा मस्त सुगंध आलाय आणि वजरी <coughs> टाकल्यानंतर तिला एक रंग पण लगेच बघा, बघू शकता तुम्ही, मस्त अशी लाल लाल रंग.
पाणी टाकूया.
पाणी तरी एक तांबा लागतेच काय कंटिन्यू?
ना, आपल्याला आपल्या सुकी करायची आहे ना, कमी लागेल आणि ओली करायची असेल तर जास्त.
हां. आणि मिस्टर श्वेता शेफ, तुम्ही मिसेस, सॉरी, म्हणजे याच्या आधी कधी वजडी बनवलेलीत का?
नाही, मी एकदाच आपल्या घरी तिकडे नाही बनवले.
इकडेच काय? मस्त असा बघू शकता.
आता आपण झाकण लावून त्याला शिट्ट्या घेऊया.
तरी किती शिट्ट्या आपण घेणार आहोत?
त्याला 7-8 लागतील, कारण का ते शिजत नाही ना लवकर.
बघा, वजडी तुम्ही करताय तर कुकरमध्ये करताय तर 7-8 कंपल्सरी शिट्ट्या लागतात, कारण की वजडी लवकर शिजत नाही. त्यामुळे 7-8 कंपल्सरी तुम्ही शिट्ट्या घ्या. तर चला, आता एक एक शिट्टी आपण घेऊया. गाईज, इकडे बघा, आपल्या 7 शिट्ट्या झाल्यात आणि वजडी बघा मस्त आहे की तिला एक कलर पण भेटला आपल्याला आणि मस्त आहे की दिसते बघा कशी एकदम सुंदर. तर आता काय पुढची आता प्रोसिजर काय असणार आहे आपली आता?
आता याच्यात वाटण टाकू आणि ते 4-5 शिट्ट्या परत घ्यायला लागतील, कारण का शिजलेलं नाही आहे ते, लवकर शिजतच नाही.
तर इकडे बघा, वाटण टाकायचं आहे आपल्याला आणि वाटण किती, एक डिश एवढा चालते, पुरेल ना?
हा, तितकं बस.
गाईज, वजडी मस्त की झालेली आहे, 4 शिट्ट्या आपल्या कंप्लीट झालेल्या आहेत आणि नक्कीच वास तर खूप छान येते आणि नक्कीच तुम्हाला सांगेन कशी झाली. तर चला टेस्ट करून बघूया आधी शेफ श्वेता यांनी कशी वजडी बनवली, तर नक्कीच चला. तर गाईज बघा, झालेली आहे आपली रेसिपी तांदळाची भाकरी आणि वजडी आणि इथं थोडासा कांदा घेतला आहे. तर नक्कीच बघूया कशी लागते आपल्याला वजडी. एक नंबर टेस्ट झालेली आहे आणि खूप मस्त झाली, खूप मस्त केली श्वेताने आणि तिला धन्यवाद केल्याबद्दल चांगली. आणि <clears throat> तुम्हाला पण अशी घरगुती बनवायची असेल तर नक्की व्हिडिओ बघा आणि बनवा. खूप सुंदर असे बनते रेसिपी. आणि व्हिडिओ आवडले लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.